Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. रोही पिंपळगाव येथील स्मशानभूमीला त्वरित रस्ता करून देण्यात यावे, गावकऱ्यांची तहसीलदाराकडे मागणी. मुदखेड तालुक्यातील मौजे रोही पिंपळगाव येथील स्मशानभूमी गट क्रमांक ऐंशी मध्ये वंश परंपरागत असून या स्मशानभूमीमध्ये सीता नदी देखील असून रोही पिंपळगाव येथील सीता नदीवर नव्याने पूल बांधण्यात आला असून पुलाची उंची तीस फूट झाल्याने नदी पार करून स्मशानभूमीला मयत व्यक्तीचे प्रेत घेऊन जाण्यास ताऱ्यावरची कसरत करावी लागत आहे. यासाठी नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रोही पिंपळगाव येथील नागरिकांच्या वतीने तहसील कार्यालय येथे निवेदन देण्यात आले. तसेच येत्या काही दिवसात शासनामार्फत स्मशानभूमीला रस्ता न झाल्यास गावकऱ्यांच्या वतीने आपल्या कार्यालयापुढे उपोषण आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा देखील या निवेदनात देण्यात आला. यावेळी रोही पिंपळगाव येथील महिला समेत समस्त गावकरी मंडळींची उपस्थिती होती. अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
सयाबाई नाना पाटील शिंदे, रोही पिंपळगाव.
जुनी
आज आपण तहसील कार्यालय येथे कशामुळे?
आम्हाला वाट नाही मसनभूमीला. आम्हाला कुठून रस्ता द्यायचा ते द्या तुम्ही.
निर्मला माणिकराव शिंदे,
आपला गाव?
रोही पिंपळगाव.
आज आपण तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार
आम्हाला अडचण आहे हो, याच्यामुळं आमचे आता कोणी आता वारलं, कोणी हे झालं तर आता उद्या जर वारलं तर आम्हाला वाट नाही बघा जायला. हा रस्ता नाही आम्हाला तिथून जायला.
तर आपले भागात
साहेब, माझं गाव आहे रोही पिंपळगाव. मी साहेबराव माणिकराव शिंदे, शिवसेना शाखा प्रमुख, रोही पिंपळगाव. तर आम्ही कमीत कमी दोन तीन महिने झालं झटाल्या रस्त्यासाठी. आमदुरा ते वसंतवाडी हे रोड झाला, हवे रोड, हॅलो, हवे रोड झालेला आहे. त्यासाठी आमची स्मशानभूमी आहे पूर्ण आता पन्नास साठ वर्षापासून आहे, आमच्या बाप दादापासून एक आम्हाला माहिती आहे. त्याच्या अगोदर तर कधीच आहे की तिथं आम्हाला मारकूट टाकायला लावलं, मारकूट टाकायला लावून ते कॅलन आपलं रोडवालं रस्ता करून देतो म्हणलं गुत्तेदार. मग पुन्हा आमच्या शेतकऱ्याने एक आडीलं, त्याचा सुद्धा गट नंबर ते नव पाचशे ऐंशी गट नंबर हा सुतार बेट आहे. आम आम्ही सध्या स- सगळे आमचे मानभाव पंथाचे लोक परेशान आहे. जर उद्या माणूस मेलं तर आम्हाला काय घरात पुरावं लावते काय शासन? आम्हाला बिलकुल अडचण आहे रस्त्यासाठी. या रस्त्यासाठी आम्ही साहेबाकडे गेल्या, तहसीलला हे तिसरा अर्ज होय. हा बांधकाम मंत्र्याला दिला. अशोकराव चव्हाण साहेब अ, पूरग्रस्त बघायला त्यावेळेस तहसीलदारला यायला सुद्धा सांगितलं. अशोकरावच्या इथं मी परवाला घरी जाऊन त्याला अर्ज दिला.
आपल्याला अशी का वेळ आली की आपल्या गावात दत्तक घेतले होते माननीय अशोकराव चव्हाण साहेब, तर अशी का वेळ आली की आज आपल्याला स्मशानभूमीसाठी वाट अ, साठी आपण निवेदन देत आहे?
अडचणीमुळे.
रोडसाठी. रोड झाला, तीस चाळीस फूट उंच झाली त्याची हाईट.
आनंदराव जळबाजी शिंदे, रोही पिंपळगाव इथे मी रहिवासी आहे. तिथं शारदा कंस्ट्रक्शनवाल्याने रोडचं काम घेतलेलं आहे आणि तिथं सीता नदीवर पूल झालेला आहे. त्याची वालची उंची जवळजवळ तीस फूट आहे. तिथून अ, पूर्वजापासून आज जवळजवळ सात आठ किती वर्षापासून आहे की ते र- प्रेत नेण्यासाठी रस्ता तो आज एवढा उंच वाढला आहे. जो जमिनीच्या ब जो जवळ होता तो आता प्रेत न्यायला सुद्धा लोकांच्या वावरातून न्यावं लागते, ते सुद्धा शेतकरी आडवा लागला आहे. त्याच्यासाठी शासनानं ताबडतोब आम्हाला रस्ता करून देण्यात यावे ही नम्र विनंती. आता असं जर नाही झालं तर आम्हाला दुसरा मार्ग निवडावा लागेल किंवा इथं तहसीलला येऊन ध- आंदोलन करावं लागेल, उपोषणं करावं लागतील, प्रेत घेऊन यावं लागेल इथं. ही आमची सर्वांची कळकळीची विनंती आहे की या मार्ग आम्हाला येऊ देऊ नये, हे सरकारने विनंती करावं.